आज एस आर ए च्या विरोधात पिंपरी ते पुणे असा हा महाविराट मोर्चा निघतोय. नेमकं काय मागणी असणार आहे, काय सांगा?
एस आर एच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या अनेक मागण्या पूर्वीपासून आहेत. एस आर ए ऍक्ट येत असतानाच आमची पहिली मागणी जी होती ती मुळामध्ये पाचशे स्क्वेअर फूटचं घर प्रत्येकाला द्यावं, ज्याच्यातनं एक सन्मानपूर्ण आयुष्य जगणं प्रत्येक नागरिकाला शक्य होईल, ही आमची तेव्हापासूनची मागणी होती, जी अद्यापही आहे. आता नव्याने ज्या मागण्यांची भर पडलेली आहे त्याच्यामध्ये जिथे जिथे लोकांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ठेवलेले तिथे तिथे त्यांच्या सगळ्यांना जी घरं दिलेली आहेत त्याची अवस्था चांगली असली पाहिजे, त्याचा मेंटेनन्स हा एस आर ए तर्फे बिल्डरकडनं केला जातोय की नाही याचं मॉनिटरिंग झालं पाहिजे. जी लोक ट्रान्झिट कॅम्प मधली नाहीत त्यांना बिल्डर आश्वासन देतो की आम्ही भाडं देऊ, पण पहिले पाच सहा महिने भाडं दिल्यानंतर भाडं थकवलं जातं, ते भाडं नियमित मिळालं पाहिजे. आणि जी लोक अपात्र यादीमध्ये आहेत, अनेक्शरमध्ये आहेत, त्या अनेक्शरमध्ये असलेल्या लोकांना सुद्धा मधल्या काळामध्ये भाडं मिळालं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ज्या एस आर एच्या बिल्डिंगची कामं रखडलेली आहेत तिथे कुठेतरी सोसायट्यांमध्ये बिल्डरनी आपली माणसं घुसवली आहेत, त्यामुळे बिल्डरही बदलला जात नाही आणि दहा दहा बारा बारा वर्ष कामं रखडली आहेत. याच्यावरती एस आर चे नियंत्रण असलं पाहिजे, या प्रमुख मागण्या आहेत.
खरं तर एस आर ए मधील काही नागरिकांचा आरोप आहे की जे जागा आम्ही तीस तीस वर्ष त्या ठिकाणी राहतोय, जबरदस्तीपणे आमची जागा बळकावण्यात आली आणि बिल्डरला जे आहे ते अर्धी जागा देण्यात आली.
हे अनेक ठिकाणी खरं आहे आणि त्यावेळेला लोकांचं पुरेसं प्रबोधन नसल्यामुळे काही वेळेला लोकांना त्याचा मोह पडला, पण त्याच्या मध्ये आपली किती फसवणूक झाली हे खरं त्यांच्या लक्षात येत नाहीये. पण ज्या जागी लोक तीस तीस चाळीस चाळीस पन्नास वर्ष राहत आहेत ती जागा खरं म्हणजे सामुदायिकरित्या तिथे राहणाऱ्या वस्तीतल्या नागरिकांच्याच मालकीची झाली पाहिजे, असं वंचित बहुजन आघाडीचं मत आहे.
त्या बिल्डरांवरती काय कारवाई झाली पाहिजे?
यशवंतनगर झोपडपट्टीचं
बिल्डरांवरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना ब्लॅकलिस्ट पण केलं गेलं पाहिजे.
यशवंतनगर झोपडपट्टीचं पुनर्वसन उत्तमनगर या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी चाय वाटपाचा पण कार्यक्रम झाला.
काही काही
त्या ठिकाणी एकही अधिकारी वसुलीचा नव्हता, प्रशासकीय अधिकारी नव्हता.
काही.
जे होते फक्त विद्यमान नगरसेवक, त्यांचे कार्यकर्ते. याच्याविषयी.
मला असं वाटतं की आता व्यक्तिगत स्कीमवरती मी बोलणार नाही, कारण तशी जर यादी करायला गेली तर त्याची खूप मोठी होईल आणि त्याचा सविस्तर आढावा आजच्या भाषणांमध्ये घेतला जाईल.